खऱ्या अर्थान वंदन करतो आणि समोर बसलेले तितके सुसंस्कृत असलेली लोक आपण काय बाजार विचाराचे आणि खऱ्या बाजारात जाऊन लोकांचा खऱ्या करणार बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं असं होईल बिहार पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्र मुतल्यानंतर छत्र्या जसे उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्हो जिल्ह्या उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमच्याला छाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाण झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पढळकर पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगाय मी विस्थापिताचा पोरगा आहे गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप साधे प्रस्थापित होते अरे भावा तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुधार राजकारणात होती रे ती सुद्धा राजकारणात काकूच्या पावलावर पाऊल ठेवून आले ते चमचाच तोंडात घेऊन आले आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता कुणीकड लावलं हा मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचा विरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जाती पातीमध्ये भांडणं लावून जाती धर्मामध्ये भांडणं लावून बरं मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर, तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसणार गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं यांच्या मंत्रीपदाचं काय झालं बोल की लाल दिव्याची गाडी मिळल मंत्री पद मिळल या हव्या चालू असल्या वाचा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस वेळेस जत्रेच्या की ती रिडकू काय करत त्याच्या घरा पुढचं पाला खा त्याच्या घरा पुढचं गवत खा कुणी दिलं शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा तस ही रिडकू आहे कुणाच्या भी दारात जर हुंगा तिथं चार पोट टाकून येत अशी शिष्टीम आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचाराच्या वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टबुजा आला आम्ही म्हणत नाही परंतु तुम्ही जर अशाच टरबुजानी जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाई वरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा करणार नाही त्यामुळे खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटतो थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद